धोंडे बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडेच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आहे. 40 वर्ष मी रस्त्यावरती संघर्ष करतोय, एका तालुक्यात करत नाही, त्या प्रस्थापित लोकांच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये मी खेळतोय. घाबरत नाही मी कोणाला. का घाबरत नाही? कारण मला माहिती आहे कायदा कोणाच्या बापाच्या घरी नाही. मला कायदा कळतोय आणि म्हणून तुला जेवढा अधिकार आहे तेवढा मला सुद्धा आहे. भले मनोहर धोंडे गडीवर किंवा माडीवर तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला नाही म्हणून काय माझं पाप आहे किंवा मी कोणाच्या घरात जन्मावं हे माझ्या हातात आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं अन्यायाच्या विरुद्ध संघर्ष करायला लाचारी किंवा गुलामी करणार नाही, कोणा पक्षात बदल करणार नाही किंवा नीतिमत्ता आणि निष्ठा सोडून मनोहर धोंडे पक्ष बदलणार नाही हे ठरवून स्वाभिमानानं मी माझा पक्ष स्थापन केला. मला माहिती आहे कोण मतदान करणार आहे, काय पक्ष येऊन मला मतदान करणार आहे, काय नेता येऊन करणार आहे. या तालुक्यातली मायबाप जनता मला मतदान करणार आहे. आणि म्हणून बांधवांनो मी निर्णय केला, झुकायचं नाही, वाकायचं नाही. स्वाभिमानानं आमचा पक्ष स्थापन केला. जिथं हरपलं तिथं हुडकायला निघालो आणि जनतेच्या कोर्टात न्याय मागायला आलो. न्याय तुम्हाला करायचा आहे. 28 जानेवारी 2024 ला शिवा संघटनेचा वर्धापन दिवस परभणीत झाला. नवीन पक्ष स्थापन केला आणि 28 जानेवारी 2024 ला मनोहर धोंडेंनी स्वतःची पहिली उमेदवारी जाहीर केली. विधानसभेला लोहा मतदारसंघातून या पक्षाकडून मनोहर धोंडे लढणार ही उमेदवारी 28 जानेवारी 2024 ला जाहीर झाली. त्याच्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या. निवडणुकात काय झालं सांगत बसत नाही. निकाल 4 जूनला आले आणि मग आमचे सगळे जागे झाले. नुसते आमचे जागे झाले का? नाही. बांधवांनो, ज्यांना कधी जिल्हा परिषदेचं स्वप्न पडलं नाही ते पोचलेले पोपट. श्याम, तुमचा श्याम शिंदे किंवा आशा शिंदे 5 वर्षांच्या ताटाखालचं मांजर होऊन राहणारे लोक सुद्धा त्यांच्या इशाऱ्यावर विधानसभेचे उमेदवार झाले. मी आपल्याला सांगणार आहे, जो उमेदवार तुम्ही 3 उमेदवार झाले म्हणले माधवराव, मानायची गरज नाही. या मतदारसंघात 3 लाख मतदार आहेत. 3 लाख मतदारांमध्ये 65,000 मतदान मराठा समाजाचं आहे आणि उरलेलं 2,35,000 तुमचं आमचं आहे. त्यांच्यात 8 झालेत. ते कधीच म्हणणार झालेत आमचे 8 झाले.
आमचे डोके घाण पडले का? कधीच म्हणत नाहीत आमचे 8 झाले, ते बरोबर एक ठरवतात. आणि आम्ही रोज जप करावं, 3 झाले कसं होईल, कसं करा, का होईल, तपासा ना. सुपाऱ्या घेऊन कोण आलाय तुम्हाला कळत नाही? आंधळे का तुम्ही? मी तुम्हाला विचारणार आहे, खुलेआमच सांगतो. चंद्रसेन पाटलाचं नाव तुम्ही घेत असाल, बरोबर? शिवा नरंगलेचं नाव घेत असाल, बाळासाहेब आंबेडकरला पॉकेट देऊन प्रताप चिखलीकरने उमेदवारी द्यायला लावली. चंद्रसेन पाटलाचं नाव घेता ना, या चंद्रसेन पाटील कुठं होता? काँग्रेसमध्ये. 2017च्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला अशोक चव्हाणांनी याला जिल्हा परिषदची माळा कोळीची उमेदवारी दिली नाही, भेटायला सुद्धा दिलं नाही. अमर राजूरकरनी बाहेरून सांगितलं उमेदवारी देता येत नाही. आणि मग माळा कोळीची काही लोक चंद्रसेनला घेऊन माझ्याकडे आले आणि म्हणाले, सर पंकुताईला बोला, रावसाहेब दानवेंना बोला आणि मला भाजपची उमेदवारी द्या. मित्र हो, आमचं माणूस आहे म्हणून पंकजा ताईला आणि रावसाहेब दानवेला बोलून 2017ला माळा कोळीच्या जिल्हा परिषदेची उमेदवारी, भाजपची उमेदवारी मनोहर धोंडेंनी दिली. जाहीर सांगाल, विचारा कोणी दिली, विचारा. निवडून आलं, निवडून आलं. काँग्रेसमधून भाजपचं तिकीट दिलं, निवडून आलं. भाजपमध्ये राहिलं का? नाही. श्याम शिंदे आशा शिंदेचा भक्त झाला. सांगा ना, कोणा पक्षाचा श्याम शिंदे? बिनबापाचं लेकरू. श्याम शिंदेला पक्ष आहे कुठं? आपला उपऱ्याचं नाव जोडलेलं शेकापूर. जिल्हा परिषद मेंबर भाजपचा आणि पूजा करायला शेकापची, बरोबर ना? पण तिथं राहिलं बरं झालं. लोकसभेचे निकाल लागल्याच्या नंतरच कसं स्वप्न पडलं आमदारकीचं सांगा. मी तुम्हाला विचारणार आहे, कोण्या तालुक्यामध्ये ओबीसीच्या बैठका झाल्या? झाल्या का मुखेडला? तुमच्यापेक्षा 1.5 पटीनं जास्त ओबीसी झाल्या का मुखेडला बैठका? इथंच का झाल्या? कारण त्या घ्यायला लावल्या आणि त्या आशा शिंदेनी घ्यायला लावल्या. सगळी रसद आशा शिंदेनी दिली. मनोहर धोंडेला पाठवा, कारण त्यांना माहिती होतं की मनोहर धोंडे कुठला निर्णय घेत नाही आणि एकदा निर्णय घेतला कटेंगे मगर हटेंगे नाही भूमिका असते.
आणि म्हणून मी 28 जानेवारी 2024 ला माझी उमेदवारी जाहीर केली होती. त्यांना माहिती होतं आता निकाल लागले आणि पंकजाताई पडल्या, महादेव जानकर पडले, खैरे पडले, आता याचे डोके भडकले, त्याचा तुकडा बाजूला काढावा लागेल, भावनेच्या लाटेवर न्यावं लागेल, तरच धोंडेकडे हे जाणार नाही, नाहीतर आमचा विजय शक्य नाही. म्हणून फार दुरून डाव टाकला गेला, बैठका घ्यायला लावल्या. काय दिवे लावले बैठकांमध्ये? तुम्ही 12 ज्योतिर्लिंगाच्या मंदिरात शपथ घेतली होती ना की प्रकाश आंबेडकर किंवा खंडेरायाच्या मंदिरात प्रकाश आंबेडकर ज्यांना उमेदवारी देतील त्यांचं निष्ठेने काम करू. काय झालं? होते ना चौका तुम्ही? मला नावं घ्यायला लावायची वेळ आली आधी. तर कोण चौका होते? शिवा होता, चंद्रसेन होता, संजय पवार होता, गजानन सूर्यवंशी होता. होता का नाही सांगा? हात ठेवून तुम्ही खंडोबा शपथ घेतली. बाळासाहेब आंबेडकर ज्याला उमेदवारी देतील त्याची इमानी इतबारी काम करू. केलं का? कोणाची सुपारी घेता? मूर्ख समजाय का मला? आणि म्हणून मानवलो बरं, हे चौघा होते, चौघा चारीकडे गेले. तुम्ही भाजपचे होते, शेकापकडे गेले, समजू शकतो. एकच पर्व ओबीसी सर्व प्रकाश आंबेडकर की जय. प्रकाश आंबेडकरना उमेदवारी दिली नाही, कुठे गेले तुम्ही? त्याच्या भावाकडे, आनंदराज आंबेडकर. आता चंद्रसेन पाटील कोण्या पक्षाचा उमेदवार आहे किती लोकांना माहिती आहे? तर हातवर करा, कोणाच माहिती नाही. आनंदराज आंबेडकर, प्रकाश आंबेडकरचा लहान भाऊ, त्यांच्या पक्षाचं एबी फॉर्म जोडलंय, तिकीट जोडलंय, त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे. बरं, तुम्ही त्यांच्या पक्षाची उमेदवारी घेतली आणि तुम्ही मराठ्याच्या विरुद्ध बोलाले किंवा ओबीसी म्हणाले, म्हणा तुम्हाला स्वातंत्र्य आहे. बाबा, तू ज्या पक्षाचं आनंदराज आंबेडकरचं तिकीट घेतलं तेच आनंदराज आंबेडकर तुझा उमेदवारी अर्ज भरायला पुण्याला पाठवलं. आनंदराज आंबेडकरच्या उमेदवारी अर्ज भरला आणि दुसऱ्या दिवशी आनंदराज आंबेडकर मनोज जरांगेच्या घरी होते. होते का नव्हते सांगा? युती केली आनंदराज आंबेडकरच्या पक्षाची आणि मनोज जरांगेची युती जाहीर झाली टीव्हीवर. मग तुम्ही कोण्या तोंडानं बोलता मराठ्यांच्या विरुद्ध? लाज आहे का तुम्हाला काही? कोण आहे तुम्ही?
अरे आनंदलाल आंबेडकरचा पक्षाच युती बनून गेला मनोज जरांगेकडे. लोकांना तुम्ही इथं मूर्ख समजता. कोणाची सुपारी तुम्हाला सांगायला हरकत नाही. आशा शिंदेची सुपारी आणि रुपये ना रुपये सगळी रसद आशा शिंदेची आहे. यांची ऐपत आहे का रुपये खर्चाची? दानत आहे का यांची? जसं गाड्या कमी पडू लागल्या की पुन्हा रसद चालली का? तुमचा तुकडा काढा, धोंडेकडे जाऊ नये. सगळे पेटले, एक झाले ते धोंडे, त्याचं नाव बी धोंडे, शनी महाराजाचा धोंडा आहे. उरावर बसला तर उठत नाही. मग हिंमत ठेवा, ताकद ठेवा. लाटेवर सवार होऊन कोणाची तरी कळपत्री भावरी होऊन कोणाची तरी सुपारी घेऊन वाजवायचं असेल तर समाजाला फसू नका. उद्या जर बीड सारखं पेटलं, तुम्हाला या ठिकाणी विश्वासानं सांगतो, पेटू नये, पण जर पेटलं त्यांचे मोबाईल बंद करून दार नाही लावले तर माझं नाव बदला. हिंमत लागते. यांना भीतीच फक्त मनोहर धोंडेची. कोणी चालते, कानाखालची काठी पाहिजे, जोड्याजवळ बसून राहणार पाहिजे, मग त्याला वाटत ते. बांधवांनो, माझी विनंती आहे, आम्ही शांत डोक्याने विचार करा. मनोहर धोंडे नालायक असेल तर हाकलून द्या, हरकत नाही. आणि तुम्ही तुमचं भलं होणार आहे का हे ठरवा. उद्याची निवडणूक ही एका वर्षाची 5 वर्षाची नाही. तुम्ही जे पेटवलंय, ज्या पद्धतीने पेटवलंय, ती लढाई उद्या जर तुम्ही हरले तर बांधवांनो 5 वर्षे नाही, तुम्हाला 5 पिढ्या गुलामी करावी लागेल. 5 पिढ्या. आणि त्या 5 पिढ्याचे गुलाम करण्याचं षडयंत्र चालू आहे. आमच्या कुऱ्हाडीला आमचाच दांडा लावून आमचीच कटाई चालू आहे. हे लक्षात घ्या, हा धोका लक्षात घ्या. एका जातीवर किंवा एका सर्कलवर कोणी आमदार होत नाही. त्यालाही माहित नाही मी निवडून येणार नाही. त्याची जबाबदारी घेतली, पुन्हा पैसे खर्चून माळाकोळीच्या जिल्हा परिषदला निवडून आणले. संपलं. भक्त आहे, जसं रामाचा भक्त हनुमान आहे. आणि म्हणून ह्या नीतिमत्ता आपण समजून घ्या. तुमच्या मतात फूट, मनोहर धोंडेचं काय व्हायचं होऊ द्या, मी समर्थ आहे. मी आमदार असलो किंवा नसलो तर या गेंड्याला खेटायला मनोहर धोंडे कधी तयार आहे, काय काळजी करू नका. माझ्यासाठी वाटत असेल प्रताप चिखलीकर लय मोठा आहे, मला काही मोठा वाटत नाही, असाच पैशानं मोठा. आणि म्हणून आपण हे समजून घ्या, यांची नियत समजून घ्या.